नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आज आपण शेतकरी मित्राच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. आता या बागेमध्ये जवळजवळ सेटिंग झालेली आहे. आपल्याला झाडाच्या गरजेनुसार, झाडाच्या वयानुसार जेवढी सेटिंग पाहिजेत या बागेमध्ये सेटिंग झालेली आहे. नव्वद प्लस सेटिंग या झाडांमध्ये आपल्याला दिसायला मिळते. शेतकरी मित्रांनो, सेटिंग झाल्यानंतरचा सगळ्यात पहिला प्रश्न शेतकऱ्याचा असतो की आता बऱ्यापैकी सेटिंग अवस्थेमध्ये शेतकरी बागांमध्ये पाणी वाढून देतात. पाणी वाढल्यामुळं बऱ्यापैकी काय होतं, त्या ठिकाणी नत्राचं प्रमाण वाढतं आहे आणि नत्र वाढल्यानंतर अनेक बागांमध्ये आता ज्या झाडांवरती आता या झाडावरती फुल लोड झालेलं आहे, म्हणजे भरपूर फळं आहेत, अशा झाडावरती सध्या आघारी जी आहे ती कमी निघते. परंतु ज्या झाडावरती माल थोड्याफार कमी प्रमाणात आहे अशा झाडांमध्ये आता या झाडावरती आघारी बऱ्यापैकी निघलेली, या झाडावरती खूप कमी निघलेली. परंतु अनेक शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की या झाडावरती आता ही जी आघारी निघलेली, आज एप्रिल चालू झालेला आहे, मग एप्रिल चालू झाल्यानंतर आता ही जी वरची आघारी आहे आपल्याला ठेवावी का काढावी हा अनेक शेतकऱ्यांचा कायम प्रश्न असतो. परंतु शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपण काम करताना एक काळजी घ्यायची आहे. आता ज्या झाडांमध्ये सेटिंग झालेली या झाडांमध्ये आता पोटातली आघारी जी पोटामध्ये जे येतं आहे, खोडाला जे येतं, पोटात जे येतं आतमध्ये ते काढू शकता. आणि शेंड्याला ही जी आघारी आलेली याच्यामध्ये आपण नाही काढली तरी चालेल, परंतु यात आपल्याला काय काम करता येईल, मग जर काढायची नसेल तर आपण जे अन्नद्रव्य देतो हे जास्तीत जास्त तर मग या काडीवरती चालल्या जाईल. तर याच्यासाठी काय करा शेतकरी मित्रांनो, आता ही फांदी हिला माल भरपूर असल्यामुळं आघारी काही आलेली नाही, परंतु आता ज्या फांद्यांना माल कमी आहे त्या फांद्यांना आघारी बऱ्यापैकी आलेली. आता अशा आघारीला काय करायचं आहे आपल्याला, इथून ही जी आघारी ही पोटातली काढून घेऊ शकता, शेंड्याची आघारी आपण या ठिकाणी स्टॉप करून देऊ शकता. आता ही जी आघारी आहे ही वाढू नये किंवा आता ही थांबणारच आहे, तर काढायची नसेल तर आपण याला असं शेंडा स्टॉप करू शकतो, जेणेकरून ही आघारी आपल्याला इथं थांबल. आणि या ठिकाणी थांबल्यामुळं आपले दोन फायदे असे होणार आहे. एकतर पहिली गोष्ट, आपलं जे अन्नद्रव्य वाया चाललं त्या काडीची वाढ त्या ठिकाणी थांबल, अन्नद्रव्य जे वाया चाललं आपलं ते थांबल. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला उन्हापासून आता या आघारीमुळं संरक्षण मिळणार आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, झाडावरती जर ही आघारी अशी असेल तर राहू द्या, फक्त जी खालच्या साईडची ही परी पूर्ण काढून घ्यायची, पोटातलं जे आहे ते पूर्ण काढून घ्यायचे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काही प्रश्न असतील तर मला कमेंट्स बॉक्समध्ये जरूर विचारा, मी त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.